नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या आजच्या अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये येत्या काही दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा वाढणार, कांदा बाजारभाव वाढणार का, कांदा बाजारभाव किती वाढणार, कांदा बाजारभावाचं पुढचं गणित कसं असणार आहे, कांद्याचे महत्त्वाच्या मार्केटमध्ये किती बाजारभावापर्यंत वाढणार आहे, महाराष्ट्रामध्ये कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी आपल्याला व्हिडिओ दिसत आहे बघा, कांदे सडलेले आहे, चाळींमध्ये पाणी घुसलेले आहे, नवीन लागवड सुद्धा कांद्याची प्रभावित झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये कांद्याचे दरवाढ किती होणार, किती दरवाढ शेतकऱ्यांना अपेक्षित आहे हे आता बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे कांद्याच्या चाळीच्या चाळी सडलेल्या आहे. या अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून मोठ्या प्रमाणात सामना करावा लागत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 50% क्षेत्रफळावरती कांदा प्रभावित झाला आहे. महाराष्ट्रामध्ये सरकारने 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, परंतु जे काही नुकसान झाले आहे त्याच्या तुलनेमध्ये अतिशय नगण्य हा बाजारभाव आपल्याला किंवा अतिशय नगण्य नुकसान भरपाई दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन कांद्याचे सुद्धा नुकसान झाले आहे, जुन्या कांद्याचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत आता कांद्याची दरवाढ किती होणार हे बघणं गरजेचं आहे. 15 ऑक्टोबरपासून कांद्याचे दर 3000 नक्की होणार का हे आता बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून 10 ते 15 रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव होते. थोडेसे आता कांदा बाजारभाव 15 ते 25 रुपयाच्या घरात यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात सध्या लाल कांद्याचा सीझन मोठ्या प्रमाणात चालू होत असतो, परंतु यावर्षी अतिवृष्टीमुळे सर्व शेतकऱ्यांचं गणित बिघडले आहे. हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 253 तालुक्यांमध्ये नुकसान भरपाई सरकारने जाहीर केलेली आहे. 253 तालुक्यांमध्ये जरी नुकसान भरपाई जाहीर केली असली तरी यामध्ये कांदा पिकाचं सर्वात जास्त मरण होत आहे, कारण का कांद्याला सर्वाधिक खर्च आहे. आता लागवडीपासून जर आपण खर्चाचा हिशोब केला तर लागवडीला साधारणतः 8 ते 10 हजार रुपये एकरी खर्च आहे. रोप असेल, त्याचं बियाणं असेल, त्याचबरोबर तयार करणे, वावर तयार करणे असेल, या सर्वाला जवळजवळ 40 ते 50 हजार रुपये लागवडीसाठीच खर्च होत असतो. सरकारने जी हेक्टरी मदत जाहीर केली अतिशय नगण्य आहे. अशा परिस्थितीमध्ये आता इथून पुढे कांद्याचा बाजारभाव किती असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. राहिलेल्या कांद्याला सुद्धा सरकार भाव देणार का, मिळाला तर किती बाजारभाव मिळणार, 3000 पर्यंत बाजारभाव मिळणार का, तर याचं उत्तर आहे होय. कारण का अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या वेळेस मार्केटमध्ये शॉर्टेज जाणवणार आहे त्यावेळेस मोठ्या प्रमाणात कांदा दरवाढ होणार आहे. परंतु आता थोडासा इलेक्शनचा पिरियड सुद्धा आहे, हा एक मुद्दा महत्त्वाचा लक्षात घेणं गरजेचं आहे. इलेक्शन जोपर्यंत आहे तोपर्यंतच कांद्याला बाजारभाव कमी जास्त होऊ शकतात, त्यानंतर कांदा एक स्थिर बाजारभाव चालणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील जे मार्केट आहे, MP market असेल, गुजरात मार्केट असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, या ठिकाणाहून सुद्धा महाराष्ट्रातील कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. परंतु अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्रातच कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेर कांदा किती जाणार, किती बाजारभाव मिळणार हे बघणं आता गरजेचं आहे. सरासरी कांद्याचा दर जो आहे 10 ते 15 20 रुपयापर्यंत आहे. काही ठिकाणी ठराविक बाजारपेठा सोडला तर यामध्ये सोलापूर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या ठराविक ठिकाणी 2500 ते 3000च्या घरात बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये काल 3200 रुपयापर्यंत सुद्धा कांद्याचं ट्रेडिंग आपल्याला होताना दिसत आहे. आता दसऱ्यानंतर व्यापारी वर्ग सावध होत आहे, सावध भूमिका आता घेत आहे, कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे ट्रान्सपोर्टच्या गाड्यांचं सुद्धा नुकसान झालं आहे. सरासरी महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजाराचा अपडेट जर बघितला तर 15 ते 25 रुपयापर्यंत सर्व ठिकाणी आजचा कांदा बाजार आहे. यामध्ये महत्त्वाचं कांदा मार्केट जे आहे लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आता दरवाढ आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांद्याचे अपडेट आपण रोजच्या रोज घेऊ. तसंच बघा समोरील फुटेजवरती आपल्याला दिसत आहे सोलापूरमध्ये 3200 रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये 1700 ते 2000 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर तुरीचे लेटेस्ट अपडेट असतील, हे सर्व एका क्लिकवरती चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज आपण नवीन लेटेस्ट अपडेट टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अंदाज आहे आपला 15 ऑक्टोबर नंतर 3000 रुपये कांदा नक्की होणार, यात काही शंका नाही. कारण का मोठ्या प्रमाणात शॉर्टेज आहे. जे कांद्याचे मुख्य शहर आहे यांच्यावरती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता सरकार 30, 35, 40 रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव नेणार का हे बघणं गरजेचं, कारण का बाजार वाढवणे कमी करणे हे सरकारवरती डिपेंड आहे. जास्त निर्यात झाली तर बाजारभाव वाढणार आहे. स्थानिक बाजारपेठेमध्ये जर ठराविक कांदा येत असतो, परंतु बाहेर जर कांदा जेवढा जास्त जाईल तेवढ्या बाजारभावामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट, कांदा बाजारभावावरती लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.